Hi, good morning. मी प्रीती. गावाकडची सकाळ, संध्याकाळ आणि दुपार काहीशी अशी असती. घर शेत, घर शेत एवढंच काम असतं फक्त. मला ना आज सगळा भाजीपाला तोडायचा होता. त्याच्यामध्ये वांगे, वालाच्या शेंगा, शेपूची भाजी, त्यानंतर कांद्याची पात, जे जे काही आहे ना ते सगळं मला तोडून ठेवायचं होतं. त्याच्यामध्ये लिंब वगैरे ते सगळंच काढायचं होतं. वांगे आता जवळजवळ 8 ते 15 दिवस झाले मी तोडलेच नाही. का ठेवले होते तसेच? कारण की म्हटलं पुण्याला जाताना मला घेऊन जायला होतील म्हणून मग तसेच ठेवले होते. तिला पण वांगे लागतातच ना, त्यामुळे म्हटलं की भरपूर वांगे असले तर मलाही होतील, सासूबाईला होतील आणि संक्रांतीला पण होतील. म्हणून मग म्हटलं की चला आज ना सगळेच वांगे तोडून घेऊन या. वांगे पण भरपूर मोठे मोठे झाले होते आणि सगळे वांगे ना म्हणजे एवढे निघाले, जवळजवळ ते 2 ते 2.5 किलो वांगे असतील एवढे निघाले. मग काय, मी तोडले, मला जवळजवळ 1-1.5 किलो मी माझ्यासाठी वांगे तोडले. त्यानंतर आमच्या मोठ्या नणंदबाई आल्या होत्या, त्यांना पण ते वांगे घेऊन गेल्या. त्यांच्यासाठी पण जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो वांगे ते घेऊन गेल्या. आता मी एवढी टोकरी घेऊन आले होते ना, ती गच्च भरून गेली, म्हणून मग मी तेवढी टोकरी भरून वांगे काढले आणि तेवढे जाऊन घरी ठेवून आले. आणि त्यानंतर परत दुसरी टोकरी घेऊन आले, पण तेव्हा काही मी शूट केलं नाही, फक्त एवढंच शूट घेतलं. तसे छोटे मोठे वांगे भरपूर होते, मोठे मोठेच तोडले मी, म्हणजे भाजीजोगे खाण्यायोग्य. आणि ही बघा आमची मागं मनीमाऊ, हिला शोधत ना आमची इशू सगळ्या शेतात पळती. ही मनीमाऊ असली ना इशूला काहीच गरज नाही कशाची. तर एवढे वांगे माझे तोडून झाले होते आणि वातावरण ना काहीच असं झालं होतं, दिवस मावळतीला गेलेला होता. त्यानंतर मग म्हटलं की चला वालाच्या शेंगा तोडून घेऊया, त्या पण भरपूर साऱ्या होत्या. पण आता ना 2-4 दिवसापासून आभाळ येत आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती मवा पडायला लागलाय, म्हणजे त्याच्यावर रोग पडायला लागलाय, सगळी पानं त्याची चिकट व्हायला लागले. म्हटलं आहे तेवढ्या शेंगा तर पदरात पाडून घेऊ, बाकीचं बघू नंतर. वालाच्या वेलावर तसा रोग जास्त पडतो, बाकीच्या वालावर किंवा शेपूच्या भाजीवर अशा गोष्टींवरती रोग जास्त पडतो. तरी त्या दिवशीच ना मी हे सगळा वाल धुवून काढला होता, पाण्याच्या प्रेशरनी ना त्या सगळ्या शेंगा धुवून काढल्या होत्या. म्हटलं असलेला मवा जर निघून जाईल. आंब्याची झाडं पण मी धुवून काढलेली होती. एक एक करता करताना मी सगळ्या शेंगा तोडून घेतल्या, पण ज्या काही चिकट झालेल्या होत्या, त्याच्यावर रोग पडलेला होता, अशा शेंगा मी अजिबात घेतल्या नाही. म्हटलं नको विसरभोळ्यापणाने एखादी तरी शेंग कालवणात अशी मवा पडलेली जायची म्हणून. आणि वातावरण बघताय किती सुंदर ना, गावाकडचं असं वातावरण सोडून ना मला तर शहरात जाऊच वाटत नाही. त्यानंतर मग मी वरती आले कांद्याच्या वावरामध्ये. इथं मला शेपूची भाजी काढायची होती. आता सासूबाई म्हणाल्या उपटूनच घेऊन ये, कारण त्याच्यावरती रोग पडेल बोलल्या आणि त्यानंतर तो रोग तसाच कांद्यावरती उतरेल. पण मी थोडेसे उपटून घेतली आणि काही ना खुडूनच घेतली, म्हटलं तुम्हाला पण नंतर खायला होईल म्हणून.
भरपूर भाजी निघाली शेपूची पण. आणि शेपूची भाजी तोडून झाल्यानंतर ना मी कांदे उपटायला घेतले. कांद्याची पात घ्यायची होती खरं तर, पण ज्या जागेवरती दाट कांदे होते ना ते डायरेक्टच उपटूनच काढले. एवढे दाट कांदे जर जवळजवळ असेल ना तर ते पोसायला नंतर प्रॉब्लेम होतो त्यांना मोठे मोठे व्हायला. त्यानंतर मी ते डायरेक्ट उपटून घेतले आणि चला शेपू, कांदे, त्यानंतर वालाच्या शेंगा, त्यानंतर भरपूर सारा असा भाजीपाला मी घेतला होता. आणि हे सगळे पक्षी चालले आता त्यांच्या घरी. असं लहानपणी आम्हाला वाटायचं की एवढे सगळे पक्षी 5 वाजता त्यांच्या घरी जातात. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. Bye bye.